Maratha साम्राज्यातलं असं व्यक्तिमत्व ज्यांनी दोनदा दिल्ली जिंकली आणि यांच्याच काळामध्ये गोहत्यालाही मुघलांनी बंदी घातली होती. तर मित्रांनो, गोष्ट पुण्याचीच्या सहाव्या भागात मी आलेलो आहे mahadji shinde छत्रीजवळ. mahadji shinde होते कोण हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, mahadji shinde हे तिसऱ्या पानिपताच्या युद्धामध्ये स्वतः सहभागी होते. त्यांच्या पायाला त्या युद्धामध्ये जखम झाली, पण ते त्या युद्धामध्ये वाचले. त्यानंतर काही काळांनी थोरले माधवरावांनी यांना सरदारकी दिली आणि दिल्लीवरती परत पाठवलं, जे पानिपताचं युद्ध होतं त्याचा बदला घेण्यासाठी. त्यानंतर mahadji यांनी दिल्लीत जाऊन दिल्ली स्वतः वापस काबीज केली आणि तिथे भगवा फडकवला. mahadji यांना बादशहाकडून वकील मुतलिक अशी ही पदवी देण्यात आली आणि त्यानंतर mahadji यांनी बादशहाचे प्रोटेक्टर म्हणून ते कायम उत्तरेत राहिले. आज जे ग्वालियरचे शिंदे आहेत ते यांचेच वंशज आहेत. मेन सांगायचं म्हणजे की mahadji हे स्वतः वारकरी संप्रदायातील होते आणि त्यांनी इंग्रजांनाही दोनदा तह करण्यासाठी भाग पडलेला आहे. जेव्हा मी mahadji shinde यांच्या इतिहासाबद्दल वाचत होतो तेव्हा मला समजलं की आपलं इतिहासाबद्दलचं वाचन किंवा त्याच्याबद्दलचा अभ्यास किती कमी आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांनी मला फॉलो करा.